Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना घटस्थापना आणि नवरात्री आहे, त्यामुळे माझ्याकडून तुम्हाला घटस्थापना आणि शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता जो ब्लॉग आहे तो थोडा इंटरेस्टिंग आहे. माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आज ना सकाळचा जो स्वयंपाक वगैरे आहे तो बऱ्यापैकी झाला होता, म्हणजेच डबे वगैरे बांधून दिले होते. आता फक्त भांडी आणि कट्टा फरची वगैरे ही कामे माझी पेंडिंग होती. नित्याचे बाबा गेलेत मुंबईला, त्यामुळे तिचा जो आगाऊपणा आहे तो नेक्स्ट लेवलला गेलेला आहे. तिला घेऊनच सर्व गोष्टी कराव्या लागत आहेत, त्यामुळे माझी जी भांडी वगैरे आहेत ती मी पटापट धुवून घेतली.
Hi hi hello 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 हाय हाय. तर नित्याला आज काय झालं होतं काय माहीत नाही, पण ती काखेतून उतरायला तयारच नव्हती. मी एका बाजूला कुकर लावलेला आणि दुसऱ्या साईडला मला भाकरी बनवायची होती. तर तिला काखेत घेऊनच बऱ्यापैकी सर्व कामे मी आज केलेली आहेत. तर तिला काखेतच बसायचं आहे. तर थोड्या वेळासाठी तिला तिच्या आजीकडे दिलं आणि मी मस्त अशी भाकरी बनवली. तर मऊसूद भाकरी होण्यासाठी ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. तर आपली ज्वारी ज्या क्वालिटीची आहे ना त्या क्वालिटीनुसार आपण भाकरीमध्ये उतवणी कर किंवा गरम पाण्याचा वापर करतो. तर तसंच मी पाणी गरम करायला ठेवलं आणि दोन ते तीनच भाकरी मला बनवायच्या होत्या. त्यानुसार मी पीठ चाळून घेतलं आणि पिठामध्ये अशा पद्धतीने आपल्याला गोल खड्डा बनवायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपण गरम केलेलं जे पाणी आहे ते पाणी ॲड करायचं. तर पाणी गरम असतं त्यामुळे हात वगैरे डायरेक्ट न घालता अशा पद्धतीने चमचा किंवा तुम्ही एखादा स्पॅच्युला वापरू शकता. त्यानुसार आपलं जे कणिक आहे ते छान मऊसूद रगडून रगडून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आपली भाकरी तुटू नये किंवा चिरू नये, ती छान मऊसूद व्हावी यासाठी आपल्याला होता होईल तेवढं हे जे कणिक आहे ते अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला भाकरी बऱ्यापैकी जमतच नव्हत्या. जमायच्या पण त्या व्यवस्थित चांगल्या यायच्या नाहीत. त्याचे काठ आहे ते चिरायचे, भाकरी मध्येच पातळ व्हायची.
तव्यामध्ये भाकरी टाकली की भाकरीवरती गोळे उठायचे किंवा भाकरी फाटायची, असं खूप काही माझ्यासोबत झालेलं आहे. आता कुठे परफेक्ट भाकरी मला लग्नाच्या चार वर्षानंतर जमत आहेत. शक्यतो जास्त भाकरी मी बनवत नाही, सासूबाईच बनवतात, कारण त्यांना भाकरीच आवडते आणि आम्हा सर्वांना चपाती आवडते. त्यामुळे मी जास्त चपातीच बनवायचा प्रयत्न करते. कधीतरी एखादा दिवस मला भाकरी बनवण्याचा योग येतो, पण त्यातूनही अगदी परफेक्ट आणि मस्त अशी भाकरी बनवायला मी शिकली आहे. आता अगदी हौस वाटते भाकरी बनवायला, पण जास्त कधी योग येत नाही भाकरी बनवायचा.
तर या इथे मस्त असं मी कणिक मळून घेतलेलं आहे आणि पोळपाटवरतीच मी भाकरी बनवते. परातीमध्ये मला भाकरी फिरवता येत नाही, ती एकाच जागी चिटकून बसते. तर पोळपाटवरती छान जमते म्हणून मी पोळपाटवरतीच बनवते. तर अशा पद्धतीने पिठाचा वापर करून मस्त छान गोल गरगरीत अशी भाकरी या इथे मी थापून घेतलेली आहे. जास्त घट्ट कणिक मळलं की आपली जी भाकरी आहे ती गोल फिरायला मागत नाही, मग थोडं सैलसरच मळून घेते जेणेकरून भाकरी छान पटकन मोठी होते. तर काट वगैरे चिरत असतील तर अशा पद्धतीने आपण चिटकून घेऊ शकतो आणि मस्त भाकरी पातळ अशी थापून घेऊ शकतो. तर आधी मला दोन्ही हाताने भाकरी थापायला यायची नाही, पण आता परफेक्ट अशी जमती आहे. तर छान सुगरण झाली आहे मी भाकरी बनवण्याच्या बाबतीत. तर पहा इथे मस्त पातळ अशी भाकरी मी बडवून बडवून घेतलेली आहे. तर छान तवा पण तापलेला आहे आणि तवा जास्त गरम नसू नये भाकरी टाकताना. जर जास्त गरम तव्यावरती भाकरी टाकली की भाकरीला गोळे येऊ शकतात. तर गॅसची फ्लेम शक्यतो मी बारीक करूनच भाकरी टाकते. भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर भाकरीला पाणी लावायचं आणि ते पाणी सुकलं की भाकरी आपल्याला अशा पद्धतीने पलटायची आहे, जेणेकरून भाकरी व्यवस्थित पचेल. जर पाणी ओलंच असेल आणि जर मग आपण भाकरी पलटवली तर आपली भाकरी व्यवस्थित होणार नाही, त्याचे तुकडे वगैरे पडू शकतात. तर मस्त दोन्ही साईडनी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर गॅसवरतीच मी ही भाजी छान सॉरी भाकरी गॅसवरती व्यवस्थित अशी भाजून घेते. तर शक्यतो तुम्हाला गॅसच्या फ्लेमवरती भाकरी भाजायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली तव्यामध्येही भाकरी भाजू शकता. तर किंवा एखादी जाळी मिळते त्या जाळीवरती ही भाकरी आपण भाजून घेऊ शकतो. तर आम्ही अशाच पद्धतीने भाकरी भाजतो. भाकरी छान व्यवस्थित अशी भाजलेली आहे आणि ती टम्म फुगलेलीसुद्धा आहे. मस्त पातळ अशी ही जी भाकरी आहे ती मी भाजून घेतलेली आहे. तर तुम्ही गरम गरम भाकरी एखादी पालेभाजी किंवा कोणत्याही भाजीसोबत नक्कीच एन्जॉय करू शकता. दोन्हीही साईडने भाकरी भाजलेली आहे, कुठेच कच्ची वगैरे राहिलेली नाही. तर मस्त अशी मी भाकरी केली. त्यानंतर फरशी वगैरे पुसायचं काम माझं बाकी होतं. नित्याला बाहेर पाठवलं होतं मी खेळण्यासाठी, ती बाहेर अजिबात कुठे थांबत नाही, घरीच पळून येते. त्यानंतर सर्व काम झालं की वरण, भाकरी आणि दही मी नित्याला जेवण्यासाठी दिलं, पण ती त्या सो सर्व टॉईजसोबत खेळत बसली होती आणि टी व्हीशिवाय ती अजिबात जेवत नाही असा तिचा आगाऊपणा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे.
ते गाडी रे ते माणसं माणसं उड्या मारतात ते
अजून
हा.
पाहिजे ना प्यायला? पापडा पाहिजे काय दुधू पाहिजे? अहो दुधू पिली नाहीस. पापड. तर रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आमच्या मॅडमांना पापड पाहिजेल आहे. तर कसं बसं तिला मनवलं आणि छान झोपू घातलं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.